तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका स्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात न्यू हायस्कूल विमला गोयंका medium school, Radhabai Shinde medium school, Maharashtra high school संघ विजयी झालेत. न्यू हायस्कूल विजय विरुद्ध वसंतराव चौगले इंग्लिश मीडियम स्कूल 0-0. न्यू हायस्कूल 4-2ने टाय ब्रेकरवर विजय. विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध श्रीपतराव बोंद्रे इंग्लिश मीडियम स्कूल 2-0. विमल गोयंकाकडून वेदांत नारायणपुरे 2 गोल. राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध शाहू दयानंद हायस्कूल 3-0. राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलकडून श्रीनाथ बकरे 2, शौर्य थोरात 1 गोल. Maharashtra हायस्कूल विजय विरुद्ध महावीर इंग्लिश मीडियम स्कूल 3-0. Maharashtra हायस्कूलकडून सम्राट मोरबाळे 2, संजित उपलानी 1 गोल. दादासाहेब मगदूम हायस्कूल विजय विरुद्ध कोल्हापूर इंग्लिश मीडियम स्कूल 0-0. दादासाहेब मगदूम 3-2 टायब्रेकरवर विजय. न्यू हायस्कूल विजय विरुद्ध देशभूषण हायस्कूल 3-0. न्यू हायस्कूलकडून गौरव हुजरे 2, शुभम तडाखे 1 गोल. विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध हनुमंतराव चाटे स्कूल 2-0. विमला गोयंकाकडून वरद पाटील, अर्श हकीम प्रत्येकी 1 गोल. शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध न्यू इंग्लिश मीडियम स्कूल संभाजीनगर 1-0. शांतिनिकेतनकडून न्यू नरसिंघानी 1 गोल. प्रायव्हेट हायस्कूल विजय विरुद्ध संजीवन इंग्लिश स्कूल कदमवाडी 1-0. प्रायव्हेट हायस्कूलकडून दीपराज पोलादे 1 गोल. Maharashtra हायस्कूल विजय विरुद्ध दादासाहेब मगदूम हायस्कूल 5-0. Maharashtra कडून सम्राट मोरबाळे 2, प्रतीक इंगवले, साईराज सुतार, राजगुरू जाधव प्रत्येकी 1 गोल. छत्रपती शाहू महाराज SSC विजय विरुद्ध पोद्दार स्कूल 1-0. शाहू विद्यालयाकडून पृथ्वीराज चव्हाण 1 गोल. न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल विरुद्ध विजय विरुद्ध सेंट झेवियर्स हायस्कूल 2-2. न्यू मॉडेलकडून आयुष पवार, समर्थ शिंदे 1 गोल. झेवियर्सकडून ऋतुराज वीर देशमुख 1 गोल. न्यू मॉडेल स्कूल 4-2ने टायब्रेकरवर विजय. उद्या दिनांक 6 जुलै 2024 रोजी 17 वर्ष मुले यांचे सामने सुरू होतील. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.